क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
गुरुवारी कणकवली तालुक्यातील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळला होता. यामुळे कणकवली तालुक्यातील हरकुळ गावातील शेखवाडी आणि खडकवाडी येथील दोन वाड्यांमधील घरांचं मोठं नुकसान झालं होतं. कणकवली देवगड वैभववाडीचे लोकप्रिय आणि जनतेसाठी नेहमीच ऊन वारा पावसाची तमा न बाळगता आहे त्या परिस्थितीत घटनास्थळी पोहोचून जनतेला मदत करणारे आमदार नितेश राणे यांनी हरकुळ येथे वादळी वाऱ्यात नुकसानग्रस्त झालेल्या ग्रामस्थांना भेट दिली आणि नुकसान झालेल्या भागाची प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहणी केली. यावेळी हरकुळ येथील ग्रामस्थांनी आमदार नितेश राणे यांनी केलेल्या मदतीबद्दल त्यांचे आभार देखील मानले. तसंच जबाबदारी म्हणून आम्ही ग्रामस्थ देखील तुमच्यासोबत असू असा विश्वास ग्रामस्थांनी आमदार नितेश राणे यांना दिला. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, बुलंद पटेल यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आमच्या हरकुळ गावाच्या ह्या परिसरामध्ये हे वादळामुळे जे काही नुकसान झालेलं आणि त्यानंतर प्रशासन असो, एम एस सी बी असो, या लोकांनी जे काही पंचनामे केले आणि एकंदरीत सगळ्या नुकसानीचा आढावाही घेतला. त्याचबरोबर पक्ष म्हणून मी असो, आमचे संदेश सावंतजी असेल आणि माझे सगळे भारतीय जनता पक्षाचे सहकारी एकत्र मिळून आम्ही तातडीची मदत तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. पण प्रामुख्याने आमच्या तहसीलदार देशपांडेजींनी जे काही पंचनामे केले आणि त्याप्रमाणे नुकसान भरपाईच्या जो काही मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे केलेली आहे त्याचा पाठपुरावा मी स्वतः करणार आहे. पालकमंत्री रवी चव्हाणजींशी पण बोलीन, देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलीन आणि इकडे झालेल्या नुकसानीच्या अनुसार किंबहुना स्पेशल केस म्हणून जास्तीत जास्त नुकसान भरपाई आमच्या ह्या लोकांना कसं मिळवून देता येईल या दृष्टिकोनातून येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही पावलं टाकणार.